तुमची जोडी या व्यासपीठावरती बघून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची आठवण झाली समीर भाऊ पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन दोन हजार अकरा साली जातनिहाय जनगणनेच्या प्रश्नावरती भारतीय जनता पार्टीचा देशाचा नेता शीर्षस्थ नेता स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्या संसदेला जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन खासदार साहेब पासवान लालू प्रसादजी यादव या सर्व नेत्यांच्या बरोबरीनं ओबीसीच्या प्रश्नावरती दिल्लीच्या संसदेला घेराव घालण्यामध्ये सामील झाला होता आज निश्चित मुंडे साहेबांची आठवण होते खर तर मी रोज बोलणारा माणूस आहे एक दोन मिनिटामध्येच मी माझं मनोगत तुमच्या समोर मांडेन आपण बीड जिल्ह्यामध्ये सगळेजण उपस्थित आहात भुजबळ साहेब दोन दिवस झाला इथं सांगितलं जात आहे भुजबळ साहेब तुम्हाला आम्ही बीड मध्ये येऊ दिला येऊ देणार नाही भुजबळ साहेब तुम्ही आज बीड मध्ये आलेले आहात तुमचा एक कार्यकर्ता काल बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यातल्या उमापूर गावामध्ये जाहीर सभा घेत होता हे का सांगतोय अरे भुजबळ साहेबांचं लांब ओबीसीच्या एका कार्यकर्त्याच्या केसाला धक्का तरी लावून बघा अरे बीड जिल्ह्याची भूमी आहे खूप काही बोलता येण्यासारखं आहे मी एक जी आर घेऊन आलोय महाराष्ट्र शासनाचा तुमच्या समोर या जी आर मधलं एकच वाक्य मी तुमच्या समोर वाचून दाखवतो भुजबळ साहेब हा जी आर हा ओबीसीचं आरक्षण संपवणार आहे पडळकर साहेब ऐका शासनाचा उद्देश त्यांनी प्रस्तावनेमध्ये लिहिलेला आहे दोन पानाची प्रस्तावना आहे आणि त्यामधलं भुजबळ साहेब मी एकच शेवटचं वाक्य वाचून दाखवतो हे वाक्य असं आहे मराठा समाजास ध्यान देऊन ऐका कुणाला मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी या करता शासन निर्णय घेत आहे कुठल्या समाजास कुठल्या समाजास साहेब तुम्ही म्हणता की कुणब्यांना आरक्षण दिलंय या द्वारे ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही भुजबळ साहेब तुम्ही शासन सत्तेमध्ये आहात माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगा की पहिल्यांदा राज्य मागासवर्ग आयोग बरखास्त करा दुसऱ्यांदा सांगा दुसऱ्यांदा सांगा कि सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाजाचं सामाजिक मागासले पण नकारले औरंगाबाद खंडपीठानं तत्कालीन मराठा समाज आणि कुणबी समाज एकच आहेत हे मानण्यास नकार दिलाय सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय साडे सहाशे जजमेंट मध्ये सांगितलंय कि मराठा समाज आणि कुणबी एकच आहे असं मानणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय मग हा जो जी आर काढलाय हा सर्वोच्च न्यायालयाचा अनादर करणारा जी आर आहे हा जो जी आर काढलाय तो मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी मध्ये घालण्याचा प्रकार आहे माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या अनामध्ये माती कालवण्याचं पाप इथल्या लोकनियुक्त सरकारकडून झालंय बरोबर आहे का